शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटो आला आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप दिवसानंतर स्वागत. तर मित्रांनो, म्हणत असाल की एवढे दिवस कुठे गायब होतास, तर काय नाही काहीतरी प्लॅन चालू असतं. आणि हे बघा, हे आपलं एक नवीन स्टार्टअप आहे, ते सुरू केलं आहे आणि त्याची धावपळ, त्याची व्हिडिओ करणार होतोच, तर त्यासाठी मुहूर्त काढायची वेळ नव्हती, पण बोलू चला आज निघाला मुहूर्त. तर आज शूट पण आहे, त्यानिमित्ताने बोललो व्हिडिओ पण आपला स्टार्टअप सुरू होतो आहे आणि थोडं एक करतो आहे आपलीच काही नाही काहीतरी खटपट. तर चला आधी आपण काम उरकून घेऊया, थोड्या वेळाने निघायचं पण आहे आणि जे करतो आहे ते दाखवतोच. तर मित्रांनो, हा आपला पी सी सेटअप आहे नवीन आणि ही हीट प्रेसमेंट मशीन आहे आपली, टी शर्ट प्रिंट वगैरे करतो त्याची. आणि मी करतो माझेच लोगो प्रिंट. इकडे टी शर्ट आहेत ज्या माझ्या रेग्युलरच्या आहेत, त्याच्यावरती लोगो वगैरे मारून घेतो, म्हणजे जेणेकरून आपण कुठे बाहेर गेलो तरी कोणी बघितलं तरी बोलू शकतात, बाबा हे लोगो तुझा आहे ना, कुठे हे केलंस, मग सांगता येईल की बाबा आपलंच काम आहे, आपणच करतो, आपली तेवढी मार्केटिंग होईल. आणि आपली इकडे मशीन आहे जी कवर पॅक करून ठेवले, कारण धुळं वगैरे बसू नये आपलं. हे बघा, तर आता पी सी चालू केला आहे, लोगो ऑलरेडी मारले आणि त्यानंतर थोडे टी शर्ट पण आहेत, व्हाईट टी शर्ट, त्याच्यावरती प्रिंटिंग करायचं आहे. तर आज त्याचा जो पॅटर्न आहे तो फायनली करून आपण मग ते प्रिंट करणार आहोत. चला आधी आपलं काम उरकून घेऊया. तर मित्रांनो, हा आपला जो लोगो आहे तो इथे सेट करून घेतला आहे आणि आता वरती शीट टाकले, जेणेकरून ह्याची प्रिंट कधी जर निघाली तर वरती आपली कॉईल आहे तिला लागू नये म्हणून ती एक सेफ्टी व्हाईट शीट आहे. आता टेम्परेचर बघूया किती झालं आहे, दोनशे छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न. तर अजून बाकी आहे. तीनशे तीस टेम्परेचर झाल्यानंतर मग आपण सेकंद आपला लोगो काढणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, ही आपली मशीनचा टेम्परेचर रेडी होऊन सेकंद लावलेत आणि आपली टी शर्ट इथे लोगो प्रिंट करण्यासाठी रेडी झालेली आहे.
आपला रेडी झालेला आहे लोगो गावचा फोटोवाला. तर मित्रांनो, टी शर्टचे लोगो करून झालेत, मशीन वगैरे बंद केले आणि आता आपण नाश्ता करून निघायचं आपल्या शूटच्या इकडे म्हणू. तर मित्रांनो, फायनली तयारी झालेली आहे आणि लवकर एवढं काय बोललं नव्हते कारण टायमिंग आहे अकरा वाजता बोलले होते. चला निघायचं आपल्याला. अकराचे साडे अकरा केलेत पण काय अजून फोन आला नाही, त्यामुळे मग आपण बोललो चला त्यांचा फोन करायची वाट न बघता आपण निघूया. बाकी बॅग रेडी आहे आणि आज एकटा, त्यामुळे चला निघूया. मित्रांनो, फायनली लोकेशनवरती पोहोचलो आहे. लक्ष्मीला तिथे ठेवले आणि आतमध्ये लोकेशन आहे, तिथे जायचं आहे. आणि कुठे लांब नाही आहे, आपल्या गावातच आहे. पाच मिनटाचा रस्ता, पण आपल्याला गाडी तर लागतेच. आणि ते बघा, आज पायाला सुट्टी आहे. आज फंक्शन असं आहे की ओठ भरण्याचा कार्यक्रम आहे. आणि खरी गंमत अशी की जो फंक्शन आहे, जो दादा आहे तो उत्तम मूर्तिकार आहे. थोड्या वेळात आपण त्यांनी केलेल्या छान छान मूर्त्या आहेत त्यांचं पण आपण एक प्रदर्शन म्हणजे एक छोटीशी व्हिडिओ आपल्या याच्यामध्ये घेणारच आहोत. आणि सर्वात आधी दादा कुठे गेला आहे तो अजून भेटत नाही. मग बाहेर मस्त छान हवा सुटली आणि क्लायमेट आज ऊन पण आहे, मध्येच ढगाळ वातावरण आहे. मुंबईला पाऊस पडतो पण गावाला अजूनपर्यंत आता जवळजवळ आठवडा जास्त झाला पण पाऊस नाही पडला आहे. तर चला आपण आता दादासाहेबांना भेटूया आणि त्यानंतर आपला कार्यक्रम सुरू. तर मित्रांनो, बोलल्याप्रमाणे दादाने हे आपल्या हाताने शाडू मातीच्या अशा छानपैकी तुमच्या ऑर्डरप्रमाणे अशा गणपतीच्या मूर्त्या हाताने केलेल्या आहेत. तर आता त्यांचं अजून बाकी रंग काम वगैरे बाकी आहे, कारण शाडू मातीला सुकायला वेळ लागतं. आता ऊन पडल्यामुळे माती एकदम सुकते, पण कारागीर म्हटल्यावरती ह्या गोष्टी तर आल्याच. आणि अशा खूप साऱ्या मूर्त्या आहेत, इकडे पण आहेत आणि घरात देखील आहेत आतमध्ये. आणि दादासाहेबांना अजून भेटलो नाही आपण, आता डायरेक्ट आपण जिथे तयारी केलेली आहे ते भेटणार आहोत. पायल इकडे आहे आणि वहिनींची तयारी चालू आहे, त्यामुळे मग चला आपण त्यांना डायरेक्ट थेट भेटूया आपल्या लोकेशनवर.
आधी बघू काय कशाला लागेल.
ए, हिला बांधून ठेवा. ये ये, ती मालकीन काय माहिती कोणाचं आहे.
ये
पायल तूच घेऊन जा, ती मालकीन आतमध्ये आहे.
मालकीन कोणतरी आली.
हा या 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 या,
ये तू ये.
ए बाई ये बाजूला ये, ये अशी बाजूला ये. हा हा जाऊ दे, ओके या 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 सावकाश.
डायरेक्ट तिकडे बसणार आहात का आधी बा हे करूया? हा, पाया वगैरे पडून घ्या. हां,
चांदण्यात न्यागहिला नटवा सजवाहिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्यागहिला नटवा सजवाहिला झोपाळे झुलवा. भोवताली पासा काय हवा पुसा तिचे डोहाळे पुरवा, ओ डोहाळे पुरवा. ग कोणतरी ग पारुताई, ग कोणतरी येणार येणार ग, ग कोणतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
काढायचं.
इळस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. इळस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा.
हात लावून बघा इकडे.
गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. तो चाळा सजीव होणार ग, तो चाळा सजीव होणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
आजच्या कार्यक्रमाचा मेन फंक्शन आता आपल्या इथे सगळी तयारी झालेली आहे बघा. आता खास कार्यक्रम आपला सुरू होणार आहे. पायल, माझी कॅमेरामॅन कुठे गेली? ये लवकर. हे बघा कॅमेरामॅन पायल.
डायरेक्ट उघडून नाही घ्यायचा, पहिले चॉईस करा. सांग नाही सांग नाही, ते तुमचा प्रॉब्लेम.
होणार जे ते कसं दिसेल ग,
चला म्हणजे आधी चॉईस करा फक्त, असं फक्त दोघांनी पण.
असेल तो की मुलगी असेल ग, होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग, कोणी असो तो किंवा ती,
हा थांबा थांबा, तू पण दोघांनी पण दोघांनी पण केलं. हा व्हिडिओ चालू का?
हा केले, चालू आहे मी.
बघा इकडे दोघांनी पण.
कोणी असो तो किंवा ती, हर रंग फुलाचा पडतो शेवटी आई तू, अगं आई तू होणार ग, शेवटी आई तू होणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार ग,
हा, करा उघड. वा वा भरव. थांबा, आवडती आहे. भरव नवऱ्याला भरव. संपवायची दोघांनी संपवायची. हा वहीच आहे.
येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग,
डायरेक्ट उघडं करून घ्या. वरती असं असं असं. थांबा तसे.
पायल.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
ओके, आपण इकडे सिस्टम इकडे एक काम करूया. चल
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
चल
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
अनुरा इकडे इथे इथे थांबा. तर मित्रांनो फायनली आपलं इथलं फंक्शन झालेलं आहे आणि बाकी आता फोटोशूट बाकी आहे.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता,
वहिनी साहेबांचा थोडं रिलॅक्स करण्यासाठी बसवलं आहे. शूट झाला की आपल्याला डायरेक्ट निघायचं आहे, कारण जेवेपर्यंत आपल्याला टाईम नाही, कारण मन आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, ते दोन काम आहेत. आणि आमची कॅमेरामॅन पायल, ही आमची कॅमेरामॅन आजच्या व्हिडिओची सहभागीवाली, आणि बाकी मंडळी सगळे बसले, थोड्या वेळाने जेवणाचा प्रोग्राम होणार आहे.
फुलणार ग, कुणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग?
आणि मगाचपासून बोलत होतो तर आपल्या दादासाहेबांचं आगमन झालेलं आहे.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू.
मगाशी फंक्शनमध्ये दिसलं पण आपण बोललो नव्हतो. तर आता हे बघा, हे आपले दादासाहेब भरतात कुंकू नाही. आणि गंमत अशी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण ते मूर्तींचं जे बघितलं व्हिडिओ, तर त्या व्हिडिओमध्ये जे मूर्ती बनवलेल्या आहेत खास एकदम सुबक, तर त्यांनीच ते बनवलेलं आहेत.
पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
बाकी एक दिवस आपण नक्की भेटू, त्यांचं अजून रंगीत काम वगैरे बाकी आहे, ते करताना देखील एक छोटीशी व्हिडिओ म्हणजे एक पूर्ण व्हिडिओच बनवू आपण.
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
तर चला शूट करून घेऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
बस असेच
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी.
हां, तसं ह्याच्यामध्ये तुम्ही मानाशी पूर्ण हे करा, तुम्ही असं मान करा. हां, पूर्ण डोळे मिटा दोघांनी पण, छानपैकी इमॅजिन करा. हां, ही अशी
सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
स्माईल करायचा दोघांनी पण, डोळे बंद करू नका. ओके,
ला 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 ला.
तुम्ही आता असं करायचं, ओ बाय, काय खतरनाक. ये ये माझी बाई, ये ये. सरळ राहून असं अशी ठेवा, अशी अशी. हां
हा हा आतमध्ये आहे.
हां
ये इकडे कॅमेऱ्यावरती.
हां, आता तू तिथे जा. जबरदस्त.
आणि आत.
ओके, स्माईल करा, स्माईल, त्याकडे बघून असं स्माईल करा. ओ ओ हो, हा, खतरनाक. बघा इकडे बाईजी स्माईल. हा खतर. बघा समोर, दात काढा.
इस्माईल.
तिकडे तिकडे पण दाखव, त्यांना पण दाखव. ओके,
गुड.
पायल वा, थांबा काका.
ओके मित्रांनो, फायनली आमचा शूट झालेला आहे आणि वहिनी आणि दादाला कॉंग्रॅच्युलेशन. आणि लवकरच आपल्याला नवीन अपडेट मिळणार आहे लवकरच ते. आणि चला आपण भेटूया आपण लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्तापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओमध्ये कधी बोललो नव्हतो, पण आज बोलण्याचा प्रयत्न केला, कारण गंमत अशी आहे बोलताना थोडं अडखळा होतं. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बोलायला. त्यामुळे बोललो आपले व्हिडिओ तर बघतातच, ज्यांना आवडते ते करणार आवर्जूनच. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.